आधी आहे कायमधारा पद्धत. ओके, कायमधारा पद्धतीची सुरुवात बावीस मार्च सतराशे त्र्याण्णव मध्ये झालेली आहे. या कायमधारा पद्धतीला आपण इंग्लिशमध्ये परमनंट सेटलमेंट सिस्टम म्हणतो, राईट? परमनंट सेटलमेंट सिस्टम म्हणतो. आता परमनंट सेटलमेंट सिस्टम म्हणजे काय की वन्स अँड फॉर ऑल तुमच्या जमिनीमधनं जे काही रेव्हेन्यू येणार आहे ते फिक्स करून टाकलं शासकाने. ब्रिटिश शासनाने काय केलं की या भागेमधनं समजा ही जमिनाची तुकडी आहे, त्यामध्ये त्यामधनं किती रेव्हेन्यू येऊ शकतं, किती महसूल येऊ शकतं आज आणि पुढे पुढच्या काळामध्ये, ही दोन्हीचा एक अंदाज बांधला, कॅल्क्युलेशन केलं आणि एक रेव्हेन्यू अमाऊंट फिक्स करून टाकली. आता काहीही होऊ दे, तुम्हाला प्रॉफिट जरी झाला तरी तेवढाच आम्हाला रेव्हेन्यू द्यायचा असं ब्रिटिशांचं म्हणणं होतं. यावरनं काय सुरू झाली, ही कायमधारा परमनंट सेटलमेंट सिस्टम सुरू झाली. मग ही कोणी सुरू केली? कॉर्नवालिस हा गव्हर्नर जनरल होता त्यावेळी, आणि जॉन शोर समितीच्या रेकमेंडेशनमुळे ही कायमधारा पद्धत काय पण कायमधारा पद्धत नेमकी होती काय हे पाहून घेऊ. मग आता यामध्ये काय होतं, यामध्ये काय तरतूद आहे कायमधारा पद्धतीमध्ये? जमी जमिनीची जी मालकी आहे ती जमीनदाराकडे राहणार आहे. ओके, जमीनदाराकडे राहणार आहे, ब्रिटिश घेणार नाहीत. सरकार व जमीनदार यांचा महसुलातील वाटा निश्चित होणार आहे, फिक्स्ड रेव्हेन्यू. कायमधारामध्ये काय फिक्स्ड रेव्हेन्यू डिसाईड होऊन जाणार आहे. शेतकरी जमीनदाराला देणारी रक्कम स्पष्ट होणार आहे. ओके, शेतकरी जमीनदाराला केवढे रुपये देणार आहे, केवढं कर देणार आहे हे सुद्धा फिक्स होणार आहे. आणि महसूल जर वेळेत न भेटला तर जमीन किंवा अवजारे ताब्यात घेत घेता येऊ शकत होती. ओके, इथे परमनंट सेटलमेंट सेटलमेंटमध्ये एक सनसेट क्लॉज होता बघा, इंटरेस्टिंग क्लॉज आहे हा. हा जो सनसेट क्लॉज आहे याचं काय अर्थ होतं की समजा मला एक तारखेला, ओके, एक तारखेला मला त्यांना महसूल द्यायचा आहे, ठीक आहे, असं डिसाईड झालेलं आहे. एक तारखेच्या सूर्यास्तापर्यंत ब्रिटिश काय करणार, माझी वाट पाहणार. ओके, मी जर का सूर्यास्तापर्यंत महसूल दिला नाही तर माझ्या अंतर्गत, मी जमीनदार आहे, तर माझ्या अंतर्गत असलेली जेवढी काही जमीन आणि अवजारे आहेत ते ब्रिटिश काय करतील, ताब्यात घेऊन टाकतील. ओके, मग सनसेट क्लॉज हा अशा प्रकारे परमनंट सेटलमेंटमध्ये वापरला जात होता. ओके, त्यानंतर आता इथे तुम्हाला काय दिसतंय की जो कर वहन आहे, टॅक्स कसा जातोय, आधी शेतकरी आहे तो कोणाला देतोय, जमीनदाराला देतोय, आणि जमीनदार मग कोणाला देतोय, शासनाला देतोय. मग जमीनदार कोण आहे इथे, मिडलमॅन आहे. शेतकरी जमीनदाराला देणार, मग जमीनदार त्याचा वाटा काढून कमिशन काढून मग शासनाला देणार. ओके, हे एक मिडलमॅन.